सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सलीम बागाडे, मुक्काम पारशिवनी, जिल्हा नागपूर.
ओके. तर हा पेरूचा प्लॉट तुमचं किती झाड आहे याच्यामध्ये? किती क्षेत्र आहे संपूर्ण?
हे क्षेत्र 2.5 एकर, 1 हेक्टरचं क्षेत्र आहे आणि इथे माझे 2200 झाडं आहेत.
ओके. 2200 झाड.
हो.
बरं, ओके. तर सुरुवातीपासून म्हणजे कसं मॅनेजमेंट करताय तुम्ही प्लॉटचं?
सुरुवातीपासून म्हणजे असं की मला बगीचा लावायचा होता.
ओके.
तर मी थोडंसं सर्वे केला, मग मला पेरूचा बगीचा आवडला. मी पेरूचा बगीचा लावतो म्हणून हे केलं.
ओके. लागवड कधीची?
लागवड ही 2022.
2022.
हो.
तर सुरुवातीचे प्रॅक्टिसेस कसे होते? म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवात केली, लागवड केली आणि कसं तंत्रज्ञान वगैरे काय काय वापरलं तुम्ही, केमिकल वगैरे काय वापरलं असं?
हो. सुरुवातीला तर मी असंच म्हणजे लागवड केली, पण नंतर थोडेसे झाड असे आल्यानंतर मला म्हणजे थोडंसं मी माहिती काढली कोणतं कोणतं तंत्रज्ञान वापरले पाहिजे म्हणून.
हम्म, हम्म. ओके.
आणि मग नंतर मला जोहेब शेख यांची भेट झाली आणि हा कॉन्टॅक्ट झाला.
ओके. यासोबत कॉन्टॅक्ट झाला.
यांनी सांगितलं म्हणजे हे माझ्या म्हणजे परिचयामध्येच आहे.
ओके.
त्यांनी मला सांगितलं असं असं तुम्ही काही झाडांना वापरून बघा. आणि
ओके, म्हणजे ते कॉन्टॅक्टमध्ये आले तुमच्या, त्यांनी तुम्हाला SCT वैदिक तंत्रज्ञानाबद्दल माहिती सांगितली.
हा, त्यांनी त्यांनी माहिती सांगितली आणि काही झाडांना त्यांनी असं म्हटलं की तुम्ही पहिले वापरून पहा, काही झाडांना बघा आणि नंतर मग रिझल्ट पहा म्हणे.
ओके. ओके. मग सुरुवातीला तुम्ही जेव्हा वापर केला, किती झाडांवरती ट्रायलसाठी केला तुम्ही?
मी हो 700 झाडांवर वापर केला वैदिकचा.
ओके. म्हणजे आपण सुरुवातीला सांगतो की थोड्या क्षेत्रावर वापर करा आणि रिझल्ट घ्या, जसं मग तुम्ही तसं सुरुवातीला 700 झाडांवरती ट्रायल केला आणि त्याचे रिझल्ट घेतले.
हो हो हो.
तुम्हाला बाकीच्या प्लॉटपेक्षा आणि ज्या 700 झाडामध्ये तुम्ही वापरलं तर याच्यामध्ये तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
तर ते 700 झाडं वेगळेच दिसत होते. म्हणजे आम्ही जेव्हा शेतामध्ये यायचो का नाही, हां हा प्लॉट बदलून आणि चांगलं म्हणजे चांगला रिझल्ट एकदम बढियापैकी.
ओके, म्हणजे ते प्लॉट बदलून पडत होता. ओके, म्हणजे त्याला बेसल डोस वगैरे पूर्ण वैदिक केलं होतं.
हो, बेसल, हो, यांनी जसं गायडन्स केलं बेसल डोसपासून जे काही वेळोवेळी त्यांनी बरोबर गायडन्स केलं की हा असं असं द्या, ते आपण हो
ओके. ओके. म्हणजे आपण जो कृषी अमृत आणि RMPचा बेसल डोस भरतो तर तो बेसल डोस त्यांनी पूर्णपणे दिला.
हो.
पूर्णपणे बेसल डोस दिला. त्यानंतर त्यांनी प्रत्येक 15 दिवसाला सॉईल चार्जर याची ड्रिंचिंग दिली वेंचुरीद्वारे.
ओके.
रिझल्ट एवढा चांगला होता यांच्या शेतामध्ये. 700 झाडामध्ये यांना एकदम बिलकुल ग्रीनरी, कॅनोपी खूप जबरदस्त होती यांचीवाली.
हो,
आणि बाकी प्लॉटमध्ये पत्त्यावर लालपणाचा रोग आला होता, लाल्या रोगसारखा रोग आला होता बाकी याच्यावर, पण वैदिक प्लॉटवर यांच्यावर काहीच रोग नव्हता.
ओके, म्हणजे आपण हो हो.
काहीच रोग नव्हता.
ओके, म्हणजे जो फरक होता आपल्या प्लॉटचा आणि दुसऱ्या प्लॉटचा तर थोडा एक सरासरी दिसत होता की असा फरक दिसतोय.
हो, तो जाणवला. हो,
त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू स्टार्ट केलं बा पुढे.
मग नंतर कंटिन्यू स्टार्ट केलं ना.
ओके.
जर आपण तुमच्या प्लॉटमध्ये बघतोय तर एवढ्या क्लायमेट तर खूप खराब आहे बऱ्याच दिवसापासून, कंटिन्यू पाऊस किंवा टेम्परेचर हाय होणं, तर या वातावरणाच्या फ्लक्च्युएशनमुळे तुमच्या प्लॉटवर तर आपल्याला काही सध्या इफेक्ट दिसत नाहीये.
हो.
आता ही फोमिंग वगैरे चालू आहे का सध्या की कंप्लीट झाली?
नाही, चालू आहे ना अजून बांधणी चालू आहे, त्या बाजूने बांधणी चालू आहे.
हो,
हा जो आहे ना, हा जुना माल आहे आणि नवीन हे जे आहे ना नवीन आता सेटिंग चालू आहे.
म्हणजे तोडणी पण चालू आहे आणि सेट पण होत आहे.
तोडणी पण, हां, तोडणी पण चालू आहे आणि सेटिंग पण चालू आहे. तर ही जी आहे जुन्या मालाची तोडणी चालू आहे आणि नवीन मालाला फोम बांधणं चालू आहे.
ओके, म्हणजे ओके
बघा प्रत्येक झाडाला हा
ओके, म्हणजे आता हे जे सेट झाली तर याला फोमिंग करतोय आपण.
त्याला फोमिंग करतो त्या बाजूने फोमिंग करता, फोमिंगचं चालू आहे.
हो. आणि ओके, आणि सध्या आपण हा जो जुना माल आहे हा सध्या मार्केटला नेतोय आपण, तर मार्केटचा रेटचा काय अनुभव आहे सध्या तुमचा?
हा माल मार्केटला जातो. रेटचा अनुभव चांगला आहे, मला लोकांपेक्षा जास्त 100 रुपयांनी जास्त मिळतो. हो हो, माझा रेट 100 रुपयांनी जास्त राहतो आणि ग्रेडिंग वगैरे पण चांगली करतो मी.
ओके, 100 रुपयांनी जास्त मिळतो. ओके.
काही खराब फळ वगैरे राहिले त्याला बाजूला करून.
ओके, तर ग्रेडिंग पण खूप महत्वाची आहे. आणि जर बघितलं आपण की बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा तुम्हाला हा भाव पण जास्त मिळतोय.
हो हो हो,
तर सर्वात महत्वाचं म्हणजे काय वजनामध्ये काही फरक वगैरे? वजन जर आपण हातात घेतलं तर वजन जास्त वाटतं.
वजनामध्ये फरक आहे ना. हां हो,
सर्वात महत्वाचं म्हणजे काय की हे जे पीक असतं याच्यामध्ये वजन खूप महत्वाचं आहे. जर मालाने वजन दिलं तर तुम्हाला पुढे भाव पण त्या प्रमाणात मिळतो. आणि एक
250 ते 300 ग्रामचं एक पेरू माझा बनतो.
ओके, म्हणजे जर आपण बघितलं सेटिंग चालू आहे प्लस हार्वेस्टिंग चालू आहे, याच्यात सुद्धा वजन फळ देत आहे.
हो
अनुसार तुमचा काय अनुभव आहे या प्लॉट बद्दल?
आपण ज्या अर्थी हा प्लॉट पाहतोय तर पूर्ण ग्रीनरी वगैरे ओके आहे. मला तुम्ही दोन एक जे सांगितलं, पहिल्यांदा तुम्ही वैदिक वापरलं आणि बाकीच्या प्लॉटवरती तुम्ही केमिकल वापरलं, तर या दोनमधला फरक सांगा.
हो.
म्हणजे कसं की तुम्ही केमिकल प्लॉटमध्ये काय काय वापरलं होतं, खर्च किती आला आणि वैदिक प्लॉटमध्ये खर्च किती आला आणि
खर्च किती आला परत?
आता ते असं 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 आहे ते की माझे मी ती मेंटेन करून लिहून ठेवलेलं आहे.
उत्पादन किती झालं? हां हां,
वैदिकचं थोडं कमी झालं ॲज कम्पेअर केमिकल.
केमिकलमध्ये.
हां
केमिकलमध्ये जर आपण सगळंच टाकतो, मायक्रोन्युट्रिएंट टाकतो, NPK टाकतो, सगळं आलं तरी डिफिशियन्सी आली.
हां हो
म्हणजे स्पेशल न्यूट्रिएंट्स काम
हो
स्पेशल न्यूट्रिएंटवर काम करून सुद्धा आपल्याला डिफिशियन्सी जाणवली आणि वैदिकवर आपण फक्त मातीवर काम केलं
करून डिफिशियन्सी येते.
हो
तरी त्याच्यात आपल्याला डिफिशियन्सी जाणवली नाही. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय जाणवतं की फक्त मातीवर जरी आपण काम केलं तरी माती झाडाला पोषण व्यवस्थितरित्या देऊ शकते.
हो,
आणि आपण केमिकलमध्ये झाडासाठी लागणारे मूलद्रव्य सगळे टाकतो पण तरी ते त्याला मिळत नाही. याचं मेन कारण आहे की आपली जमीन आजारी आहे.
बरोबर. हो, जमीन हो,
जमीन जर आजारी असेल तर बाळाला पोषण मिळणार नाही.
बरोबर
म्हणून आपण काम कशावर केलं पाहिजे?
जमीन.
जमिनीवर.
बरोबर.
असं आहे ना.
तर जोएब सर, तुम्ही जे प्लॉटला सुरुवातीपासून बघताय, तर काय अनुभव आहे तुमच्या या प्लॉटबद्दल?
सुरुवातपासून मी ह्या प्लॉटवरून माझ्यावर अजून दुसरे काही प्लॉट आहे जांबाचे, जे आता नवीन नवीन शेतकरी माझ्यावर जोडले आहेत, तर मी त्यांना हा प्लॉट दाखवतो.
ओके. हम्म.
त्यांना सर्वात पहिले इथचे फोटो व्हिडिओ दाखवतो.
ओके.
त्यांना मी सांगतो का इथं व्हिजिट करा तुम्ही. स्टार्टिंगपासून इथं वैदिकचा एक प्लॉट आहे, त्यांनी वैदिक घेतलं, आपलं 700 झाडावर वैदिक केल्यावर त्यांना तो असा अनुभव आहे, तुम्ही पर्सनली इथं येऊन भेटा असं मी त्यांना सांगतो.
म्हणजे तुम्ही तुमच्या विभागात एक डेमो प्लॉट तयार केलाय, बाकीच्या शेतकऱ्यांना सांगू शकता तुम्ही की हा प्लॉट पूर्णपणे वैदिक आहे आणि ते रिझल्ट तुमच्या समोर आहे.
डेमो. बिलकुल. हो,
असं नाही की आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय किंवा बाकीच काही सांगतोय, दुसऱ्या जिल्ह्यातलं दाखवतोय, तुमच्याच विभागात हा असा हा प्लॉट आपण तयार केलाय.
व्हिडिओ दाखवतो. हो हो.
ओके. तर तुम्ही बाकीचे आपले जे पेरू उत्पादक शेतकरी आहे त्यांना काय सांगू इच्छा की कसं नियोजन केलं पाहिजे प्लॉटचं आपण?
प्लॉटचं नियोजनचं असं आहे, माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही बघा, आपण कोणतंही काम करतो त्याला पूर्ण म्हणजे त्याच्यावर देखरेख सर्व पाहिजे, आहे का नाही?
ओके.
आणि मी <clears throat> जेव्हा प्लॉट म्हणजे सुरुवात केली कामाला, तर मला जसे जसे अनुभव मिळाले, मी दोन्ही तिन्ही म्हणजे पहिले केमिकली घेतला, मग नंतर मला जसं वैदिकचं भेटलं, तर मग ते म्हणजे कसं वेळोवेळी तुम्ही जसं लागून राहिलं झाडांना पोषक ते तुम्ही बरोबर द्या, झाडांना काही त्रास होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. ओके. ओके. म्हणजे सुरुवातीला तुम्ही केमिकल वापरलं, त्याच्यामध्ये नंतर वैदिक वापरलं, तफावत जाणवली, रिझल्ट दिसले, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं.
हां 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 सात.
म्हणजे हे आपला अनुभव घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही दुसरं काहीतरी करताय आणि वैदिक करताय, तर बाकीचा अनुभव घेऊन जेव्हा तुम्ही वैदिक येता तेव्हा तुम्हाला रिझल्ट दिसतात, तर तुम्ही पुढे सातत्य जरूर ठेवता.
हा अनुभव, हां.
ओके. तर तुमचं या विभागात तुम्ही मार्गदर्शन करा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव जोएब शेख, किसान SCT ऑर्गॅनिकच्या नावानं आपली फर्म आहे. माझा मोबाईल नंबर 8055212811, Parshivni.
ओके, आपण <clears throat> पार्श्वभूमीमध्ये काम बघतात.
हो.
Okay sir.
Thank you sir.